नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी जो लढा उभारला होता त्याच्यात अनेक मावळ्यांनी, अनेक सरदारांनी त्यांना मोलाची साथ दिली. या अनेक सरदारांमध्ये एक प्रमुख नाव जे होतं ते म्हणजे बाजीप्रभू देशपांडे. शिवाजी महाराजांचा इतिहास ज्यांनी कोणी अभा अभ्यासलाय त्यांना बाजीप्रभू हे नाव नक्की माहीत असणार, या व्यक्तिमत्वाची नक्की ओळख असणार. मात्र रणजित देसाई यांनी लिहिलेलं पावनखिंड हे पुस्तक जर वाचलं तर बाजीप्रभू देशपांडे यांच्या व्यक्तिमत्वाची नव्यानं ओळख होते. बाजीप्रभू देशपांड्यांनी शिवाजी महाराजांना अतिशय मोलाची साथ दिली स्वराज्याच्या लढ्यात. रणजित देसाई यांचं खरं तर ऐतिहासिक पुस्तकं लिहिण्यात अतिशय हातखंडा होता. शब्दांचं योग्य निवड आणि शब्दांकन असं करायचं की चित्र डोळ्यासमोर उभं राहील, ही त्यांच्याकडं कला होती. दोन प्रसंग या पुस्तकात आहेत जिथं अंगावर थरार किंवा रोमांच उभे राहतील. एक म्हणजे शिवाजी महाराजांची बाजीप्रभू यांच्याशी झालेली पहिली भेट आणि पावनखिंड इथं किंवा घोडखिंड इथं बाजीप्रभूंनी दिलेला लढा. हे दोन्ही प्रसंग या पुस्तकात वाचण्यासारखे आहेत. बाजीप्रभूंची आणि शिवाजी महाराजांची जी पहिली भेट झाली ती कृष्णाजी बांदल यांच्याबरोबर लढाईत. कृष्णाजी बांदल यांचे बाजीप्रभू हे प्रधान होते. शिवाजी महाराजांनी बा कृष्णाजी बांदल यांना पत्र लिहून विनंती केली होती की त्यांनी स्वराज्याच्या ज्या स्थापनेत जे काम शिवाजी महाराजांनी सुरू केलं होतं त्याच्यात त्यांनी साथ द्यावी. मात्र कृष्णाजी बांदलांनी त्याला विरोध दर्शवला, त्यांनी नकार कळवला. मग त्यांचं आव्हान स्वीकारून शिवाजी महाराजांनी तलवार उपसली आणि बांदलांबरोबर युद्ध केलं. या युद्धात कृष्णाजी बांदल मृत्युमुखी पडले. मात्र शिवाजी महाराजांनी बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे मोठे बंधू फुलाजी देशपांडे यांना आवाहन केलं की त्यांनी स्वराज्यात सामील व्हावं आणि बाजीप्रभू आणि फुलाजी हे दोघेही स्वराज्य स्थापनेच्या कार्यात सामील झाले. त्याच्यानंतर बाजीप्रभू हे सावलीसारखे शिवाजी महाराजांसोबत होते. अफजल खानाचा वध केल्यानंतर शिवाजी महाराज स्वराज्याच्या सीमा विस्तारण्यासाठी घोडदौड करत होते. त्याच दरम्यान त्यांना कळलं की सिद्धी जोहर हा त्यांच्यावर चाल करून येतोय. मग शिवाजी महाराजांनी पन्हाळगडाचा आसरा घेतला. उन्हाळ्याचे दिवस होते, गडावरती अन्न पाणी पुरेसं होतं, त्यामुळे महाराजांना वाटलं की कदाचित पावसाळा सुरू झाला की सिद्धीचा वेढा उठेल. मात्र तसं झालं नाही. सिद्धी अतिशय चिवट होता, त्यांनी पावसाळ्यात सुद्धा वेढा तसाच ठेवायचं नक्की केलं. अनेकांना महाराजांनी अशी अपेक्षा होती की नेताजी पालकर बाहेरून येतील आणि त्यांच्या सैन्यासह सिद्धीवरती हल्ला करतील आणि हा वेढा फोडून काढतील. नेताजी पालकरांनी हल्ला केला पण होता सिद्धीवरती, मात्र तो हल्ला अयशस्वी ठरला. नेताजी पालकरांना माघार घ्यावी लागली.
मग शिवाजी महाराजांना पन्हाळगडावरून बाहेर काढायचं काम बाजीप्रभूंनी स्वतःच्या अंगावर घेतलं. सुरुवातीला तर त्यांनी सिद्धीला सामोपचाराने घ्यायचं अशा अर्थाने खलिते पाठवायला सुरुवात केली. ते त्यांनी सांगितलं की महाराज तुम्हाला स्वतःहून भेटतील आणि सगळे गड किल्ले आणि सगळा मुलूक तुमच्या ताब्यात देतील असं. मात्र त्याचवेळी त्यांनी महाराजांची सुटका करायचाही निर्णय घेतला होता. त्याच्यासाठी त्यांनी दोन पालख्या बनवल्या. एका पालखीत महाराज स्वतः बसणार होते आणि दुसऱ्या पालखीत महाराजांचंच हुबेहूब रूप असलेलं शिवा न्हावी ह्याला महाराजांचा पोशाख करून बसवण्यात आला. हिर बहिर्जी नाईक ह्यांनी साधारण एक वाट शोधली होती जिथून महाराजांना गड उतरता येईल आणि त्या गडावरनं त्या वाटेवरनं सहाशे धारकरी सहाशे मावळे घेऊन महाराज बाजीप्रभू देशपांडे हे गड उतरू लागले. ज्यावेळेस गनिमांना चाहूल लागली की महाराज गड सोडतायत, खाली उतरतायत, त्यावेळेस शिवा न्हावी ह्यांची पालखी शत्रूला सामोरी गेली. शत्रूला वाटलं आपण खऱ्या शिवाजीलाच पकडलेला आहे. मात्र शिवाजी महाराज आपली आपली वाट पुढं चालत होते, पुढं चालत होते चालत होते. मात्र एका क्षणी सिद्धीला लक्षात महाराज नाही आहेत, ह्या कोणीतरी बहुरूपी आहे. आणि मग शिवाजी महाराजांचा पाठलाग सुरू झाला. नजरबाज सांगत आला की मागून घोड्यावरून पाठलाग होतोय. मग महाराजांनी ठरवलं की आपण सगळ्यांनी घोडखिंडीत थांबूयात आणि शत्रूला तोंड देऊयात. मात्र बाजीप्रभू आणि फुलाजी यांनी महाराजांना विनंती केली, वडीलकीच्या अधिकारांनी सांगितलं की महाराज तुम्ही पुढं व्हा, तुम्ही इथून सुरक्षित बाहेर पडणं जास्त महत्त्वाचं आहे, आम्ही गनिमांना इथून बाहेर नाही पडू देणार. बाजीप्रभूंनी सांगितलं की तुम्ही गडावर जा आणि तोफेचा आवाज करा, जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही एकही गनिम, एकही शत्रूचा सैनिक या खिंडीतनं पुढे येणार नाही. महाराज खरं तर याला तयार नव्हते, मात्र नाईलाजांनी महाराजांनी या गोष्टीला परवानगी दिली. तीनशे धारकरी घेऊन महाराज पुढे निघाले आणि तीनशे धारकऱ्यांसहित बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी देशपांडे हे तिथं घोडखिंडीत थांबले. घोडखिंड ही अतिशय नाजूक भाग होता, छोटा वाट होती ज्याच्यातून अख्खं सैन्य एका वेळी येऊ शकत नव्हतं. मग त्यांनी तुकड्या पाडल्या आणि बाजीप्रभू आणि फुलाजी हे दोघं आलटून पालटून शत्रूला तोंड देऊ लागले. जवळ अख्खी रात्र, पावसाळ्याचे दिवस होते, मात्र अख्खी रात्र त्यांनी शत्रूशी लढून काढली आणि तोफेचा आवाज होत नाही तोपर्यंत ते लढत राहिले. महाराज गडावर पोचले, त्यांनी तोफेचे बार केले आणि मग बाजीप्रभूंनी सुटकेचा निश्वास सोडला. या लढाईत बाजीप्रभू मारले गेले, मृत्युमुखी पडले. मात्र महाराजांच्या इतिहासात बाजीप्रभूंचं नाव हे अजरामर झालं. असे हे बाजीप्रभू देशपांडे. रणजित देसाईंनी हा जो शेवटचा लढाईचा थरार आहे हा अतिशय रोमांचक शब्दात, अतिशय अंगावर काटा येईल अशा शब्दात लिहिलेला आहे. हा रोमांच अनुभवण्यासाठी हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि आणि या पुस्तकाविषयी तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.